नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC राज्यसेवा वनसेवा दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. याचा फॉर्म आपण कशा पद्धतीने भरला पाहिजे, स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहणार आहोत. अर्ज भरताना काही चुकी टाळायचे, जसं की एनसीएल बाबत काही अपडेट आहे, तर त्या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण जो आहे तर तो बघितला पाहिजे. चला तर आपण बघूया. सगळ्यात आधी तुम्हाला MPSC ऑनलाईन ही वेबसाईट आहे MPSC ची, त्या वेबसाईटवर जाऊन जे आहे तर तुमचं पहिले प्रोफाईल ज्यांची बनली असेल त्यांचं ठीक आहे, ज्यांची प्रोफाईल बनली नसेल त्यांना प्रोफाईल बनवावी लागणार आहे. मग त्यांनी इथं काय करायचं, प्रोफाईल बनली असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड असेल तर त्याच्याने इथं लॉग इन करायचं. पुढे कॅप्चा कोड तुम्हाला टाकण्यासाठी इथं विचारलेला आहे, तर तो कॅप्चा कोड टाकायचा. लक्षात घ्या, जर एखाद्याला त्याचा पासवर्ड माहिती नसेल तर इथं फॉरगट अँड रिसेट पासवर्ड असतो, तर तो व्यक्ती ते जे आहे तर ते करू शकतो. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दिसतात. सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या माय अकाउंट या सेक्शनमध्ये जाऊन तुमची जी प्रोफाईल आहे तर ती अपडेट करून घेणं गरजेचं आहे. अपडेट अपडेट करून घ्या, सगळ्या गोष्टी बघून घ्या की तुम्ही शैक्षणिक पात्रता असेल, तुमची उंची असेल, वय, डॉक्युमेंटच्या अपडेट्स सगळं व्यवस्थित पद्धतीने टाकलं आहे का नाही हे एकदा तुम्ही चेक करून घ्या, तरच फॉर्म भरायला पुढे जा. नाहीतर फॉर्म भराल आणि तुम्ही इथं माहिती जी आहे तर ती चुकीची टाकली गेली असेल तर तसं होता कामा नाही. सगळ्यात आधी तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट केली पाहिजे. त्याच्यानंतर जायचं तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन्समध्ये. इथं तुम्हाला दिसेल बघा, Maharashtra civil services gazetted combined preliminary exam, Maharashtra नागरी सेवा संयुक्त राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, ते तुम्हाला इथं दिसणार आहे. व्ह्यू वर क्लिक करायचं. पुढे आता सुरुवातीला जेव्हा मुलं फॉर्म भरत होते ना तर त्यांना डायरेक्ट दिसत होतं you are not eligible for this post असं दिसत होतं. पहिल्या दिवशी हा प्रॉब्लेम जो आहे तर तो येत होता, परंतु नंतर ज्यांनी प्रोफाईल अपडेट केली आता तो प्रॉब्लेम येत नाही आहे. तरी पण माय अकाउंट या सेक्शनमध्ये जाऊन इथं काय करायचं, अपडेट किंवा अनलॉक प्रोफाईल. प्रोफाईल अनलॉक करण्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवर ओटीपी जाईल, तो ओटीपी तुम्ही इथं व्हेरीफाय करायचा आणि सबमिट म्हणायचं. आता पुढे तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुमचं एनसीएल जे आहे तर ते अपडेट करावं लागणार आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट प्रोफाईल मध्ये जाऊन. आता हे कोणतं लावायचं याच्या संदर्भात मुलांच्या मनात शंका होत्या, नुकतंच त्यांचा अपडेट आलेला आहे की बघा सन दोन हजार चोवीस पंचवीस अथवा, अथवा म्हणजे काय मित्रांनो आपल्या भाषेत किंवा किंवा ऑर, त्याला दोन हजार पंचवीस सव्वीस यापैकी कोणत्याही एका वर्षाचे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे जे एनसीएल आहे ते आयदर दोन हजार चोवीस पंचवीसचा चालणार आहे किंवा पंचवीस सव्वीस, या दोघांपैकी कोणत्याही एका वर्षाचं तुम्हाला एनसीएल चालू शकतं असं त्यांनी तिथं म्हटलेलं आहे. तरी पण ज्या उमेदवारांना हे सतरा एप्रिल काहीतरी लास्ट डेट आहे, ती डेट वाढू पण शकते, सतरा एप्रिल पर्यंत नवीन एनसीएल भेटत असेल तर त्यांनी शक्यतो नवीन एनसीएलच वापरा. फॉर्म भरण्यात घाई करू नका, थोडासा वेळ घ्या. अजूनही एनसीएल बाबत आणखी त्यांचं काही शुद्धीपत्रक येण्याचं बाकी असेल, फॉर्म भरताना घाई करू नका, लगेच नवीन एनसीएल काढायला टाकून द्या. जर ते एनसीएल अंतिम मुदतीच्या आधी आलंच नाही तर जुन्या एनसीएल ने फॉर्म भरा, नाहीतर नवीन एनसीएल आलं नवीन एनसीएल ने फॉर्म भरून टाकायचा. कारण की काय होतं, याचा प्रॉब्लेम आत्ता नाही होत, कारण की हे परीक्षा दोन तीन वर्ष चालते हा कार्यक्रम सगळं. दोन तीन वर्षांनी जेव्हा आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातो ते म्हणतात अहो तुम्ही चोवीस पंचवीसचं कशाला लावलं. मग आपण तरी पण आपल्याकडे हा प्रूफ आहे, त्यांची अपडेट आलेली, त्यांनी इथं अथवा शब्द वापरलेला आहे. तरी पण आपण आपल्या सेफ्टीसाठी ज्या काही गोष्टी करायच्या तर त्या गोष्टी मी तुम्हाला इथं सांगतो आहे. पुढे एक नवीन एक गोष्ट आलेली आहे, तर ती गोष्ट का आलेली आहे, कारण की आपला पॅटर्न हा वर्णनात्मक झालेला आहे. ऍक्च्युली या गोष्टी सगळ्या त्यांनी जो मेनचा फॉर्म असेल ना त्यावेळी भरायला पाहिजे, पण तरी पण त्यांनी इथे टाकलेले. बघा तुम्हाला काहीतरी प्राइस, मेडल, स्कॉलरशिप वगैरे भेटलेली आहे का बघा, team game, sport, N C C, mountaineering याच्यामध्ये काही काम केलेलं आहे का, position of distinction leadership in school and college. आता स्कूल अँड कॉलेजमध्ये ज्या कॉलेजमध्ये निवडणुका होतात किंवा आता बघा इनची सकाळची निवडणूक होते बघा खूप ठिकाणी, तर ते पण तुम्ही इथं मेन्शन करू शकतात. तुम्ही काहीतरी लिडरशिप रोल केला असेल कॉलेजमध्ये असताना तर ते तुम्ही करू शकतात. पुढे extra curricular activities and interest such as hobbies, म्हणजे हे तुमच्या रिझ्यूम मधल्या ज्या गोष्टी असतात तर त्या तुम्ही इथं अपडेट जे आहेत तर ते करू शकतात. आणि याच्यासाठी चॅट जीपीटीची मदत घ्यायची मित्रांनो, हा चॅट जीपीटीची मदत घ्यायची. तुम्हाला जर वाटतं की तुम्ही लिडरशिप रोल केलेला तर लिहायचं in leadership role in college. मग चॅट जीपीटी तुम्हाला या पद्धतीने असं चांगलं असं मस्त प्रोफेशनल लँग्वेजमध्ये ते वाक्य जे आहे ना ते तयार करून देईल, तर तुमचा तो इथं फायदा होणार आहे चॅट जीपीटीच्या माध्यमातून. आता जर मी चेक इलिजिबिलिटी केली लगेच अपडेट वगैरे करून तर मला काय दिसेल, you are eligible and you can apply for this post. कोणत्या कोणत्या पोस्ट दिसतात आता इथं आहे, बाकी सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांना इंजिनिअरिंग वाल्यांच्या पण पोस्ट दिसते. बघा या राज्यसेवेच्या पोस्ट आपल्याला दिसतात, या वनसेवेच्या range officer R F O range forest officer R F O पदाबाबत इथं आपल्याला दिसतं. मग इथं तुम्हाला जे पद नाही पाहिजे, फॉर एक्झाम्पल एखाद्याला वनसेवा नाही पाहिजे, वनसेवेवरची टीक काढून टाकायची. शक्यतो या सगळ्यांवर टीक राहू द्या मित्रांनो, या सगळ्यांवर जे आहे तर ते तुमची इथं टिक टिक वगैरे व्यवस्थित पद्धतीने असणं इथं आवश्यक आहे. इथं अप्लाय हे व्यवस्थित पद्धतीने करायचं. पुढे आता मेन या वर्षी फर्स्ट टाइम गोष्ट आलेली, उमेदवारांना फार असं वेगळं वाटत असेल की राज्यसेवेला आपल्याला काय सिलेक्ट करायचं मित्रांनो, ऑप्शनल सब्जेक्ट.
ऑप्शनल सिलेक्ट करायचे. ऑप्शनल एकच आहे पण पेपर त्याचे एक होतात आणि दोन पेपर होतात. मग तुम्ही कोणताही एक ऑप्शनल सिलेक्ट करू शकता. जे कोणी युपीएससी देणारे असतील तर त्यांना तर यावेळी फायदाच झालेला आहे, त्यांना राज्यसेवेमध्ये पण फॉर्म भरण्याची संधी भेटलेली आहे, त्यांचा ऑप्शनल असतो. जे कोणी नवीन उमेदवार असतील त्यांनी ऑप्शनल व्यवस्थित पद्धतीने सिलेक्ट करायचं. ऑप्शनल सिलेक्ट केल्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा आहे ऑप्शनलची भाषा कोणती सिलेक्ट करायची. दोन भाषा येतात, एक असते मराठी आणि एक असते इंग्लिश. या दोघांपैकी एकाच भाषेत दोन्ही पेपर देता येईल. मराठी किंवा इंग्रजी बाबतचा निर्णय व्यवस्थित पद्धतीने घ्यायचा. पुढे असणार आहे रेंज फॉरेस्ट ऑफिसर साठी पण दोन ऑप्शनल पेपर असणार आहेत. बघा इथं दोन वेगवेगळे सब्जेक्ट सिलेक्ट करायचे असतात मित्रांनो, इथं एक सब्जेक्ट सिलेक्ट करता येत नाही. इथं मात्र राज्यसेवेला एकच सब्जेक्ट सिलेक्ट करता येतो, त्याचे दोन पेपर होतात. इथं वेगवेगळे होतात. फॉर एक्झाम्पल एखाद्याने इथं मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेतलं आणि एकाला मग इथं फिजिक्स घेऊ शकतो, केमिस्ट्री घेऊ शकतो, मॅथ घेऊ शकतो, तर तो असे कोणतेही सब्जेक्ट घेऊ शकतो. त्याच्यासाठी इथं कोणतीही भाषा म्हणजे यांना जे आहे प्रत्येक याच्यासाठी वेगवेगळे भाषेचं ऑप्शन दिलेले, तर ही चांगली अशी गोष्ट आहे. पण यांचे ऑप्शनल पण दोन वेगवेगळे आहेत. हा एक महत्वपूर्ण बदल आहे वनसेवेच्या संदर्भात. वनसेवेमध्ये थोडं जास्त अवघड आहे कारण की दोन वेगवेगळे ऑप्शनल तुम्हाला इथं सिलेक्ट करावे लागतात. इथं चांगलं आहे की इथं एकच ऑप्शनल आहे पण त्याचे पेपर दोन होतात आणि त्याची भाषा मात्र एकच राहणार आहे. हा सगळ्यात जास्त मी म्हणतो हा क्रुशियल पॉइंट आहे तुमच्यासाठी, व्यवस्थित पद्धतीने सिलेक्ट करायचा हाच. पुढे एक्झामिनेशन सेंटर जे आहे तर ते सिलेक्ट करायचंय तुम्हाला. पुढे इथं तुम्ही जे आहे तर ते तुमच्या फॉर्म वगैरे सिलेक्ट करायचा. इथं व्यवस्थित पद्धतीने तुम्ही सबमिट आणि पे या बटनावर क्लिक करायची. पुढे चालान कोणत्या पद्धतीने करायचं, ऑनलाईन करायचं, ऑफलाईन करायचं, ऑनलाईन करायचं, मग त्याच्यामध्ये एस बी आय वगैरे ऑप्शन येईल आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरायचा आहे. आता ज्यांची फीज पेड आहे का नाही आहे ते काय करायचं, माय अकाउंटमध्ये जायचं आणि फीज पेड आहे का तर ते व्यवस्थित पद्धतीने बघून बघा इथं लिहिलेलं आहे फीज not paid, मग इथं पे नाव करून घ्यायचं किंवा व्ह्यू करून घ्यायचं तरी तुमचं जे आहे होऊन जातं. आता एखाद्याला ऍप्लिकेशन कॅन्सल करायचं असेल, चुकीचं एनसीएल, तर त्याला इथं कॅन्सल ऍप्लिकेशन करता येतं, फक्त त्याची फीज परत भेटत नाही. लक्षात घ्या, फीज परत भेटत नाही, परंतु त्याला ऍप्लिकेशन कॅन्सल जे आहे तर ते करण्याचं ऑप्शन इथं असतं. जे कोणी उमेदवार राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ची तयारी करत असतील तर खास पूर्व परीक्षेसाठी आपण ध्येय बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.